इंदिरानगर कासेगाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक सतीश कांबळे सरांना भावनिक निरोप. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा इंदिरानगर कासेगावचे मुख्याध्यापक सतीश कांबळे सर यांची बदली झाल्यानं दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी भावनिक निरोप समारंभ संपन्न झाला. समारंभास शाळेच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सचिन वाघमारे, उपाध्यक्ष मिलिंद वाघमारे, संजय कुंभार, सचिन उबाळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कासेगावचे मुख्याध्यापक कोरे सर, उपशिक्षक दीपक वडवेरा, नव्याने रुजू झालेले शिक्षक रमेश जाधव, कासेगाव ग्रामपंचायत सदस्य संगीता गायकवाड, उद्योजक अण्णासाहेब डोंगरे, भोसले काका, भीमा माने आणि इतर गावकरी उपस्थित होते. निरोप समारंभास उपस्थित विद्यार्थ्यांच्या पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. यावेळेस विद्यार्थ्यांनीही आपले भावनिक विचार व्यक्त केले. ओम जाधव या विद्यार्थ्यांनी प्रतिक्रिया दिले की सरांना रडत नाही तर हसत निरोप द्यायचा. कार्यक्रमात गावातील जय हनुमान तरुण मंडळ आणि त्यांचे कार्यकर्ते तसेच झिरो झिरो सात मंडळाचे पदाधिकारी यांनी सतीश कांबळे सर यांचा सत्कार केला. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती आणि जिल्हा परिषद शाळा इंदिरानगर यांनीही प्रमुख सत्कार केला. मुख्याध्यापक सरांना निरोप देताना सर्व उपस्थितांनी त्यांच्या कार्याबद्दल आदर व्यक्त केला. शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहभाग घेतलेल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानले.